नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि रोज खूप छान छान कलेक्शन असतात, मी तुमच्यासाठी आणत असते. आणि आज जे जे कन्सेप्ट आहेत ना ते आहेत म्हणजे टूरमध्ये मी तुम्हाला हर प्रकारची व्हेरायटी दाखवणार आहे. म्हणजे cotton sari, silk sari, work sari, digital sari, सगळे व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे. ते तुम्ही बघशाल की कशा प्रकारे अजमेरा फॅशनमध्ये आपल्याला व्हेरायटी भेटून जाते. म्हणजे खूप सारी व्हेरायटी आपल्याला भेटून जाते. आणि हा जो काउंटर आहे ना, ह्या काउंटरमध्ये तुम्हाला कॉटन सिल्क साडी, नऊवारी साडी, खण साडी, सगळे जे कॉटन सिल्क जी असते ना, चेक साडी, प्रिंटेड साडी, सगळे प्रकारची साडी ह्या सेक्शनमध्ये भेटणार आहे. आणि खूप कमी रेंजमध्ये, म्हणजे तुम्हाला 120 130 ची रेंजमध्ये तुम्हाला भेटून जात असतात. आणि हे जे काउंटर तुम्ही बघत आहात ना, इथं लाईव्ह परचेसिंग चालू आहेत. आमचे कस्टमर आले आहेत आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना गाईड करत आहेत. तुम्ही बघत असणार त्यांच्या रीतीने ते चॉईस करत असतात. आणि एक मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला इथे व्हेरायटी भेटून जाते. म्हणजे तुम्ही बघत असणार ना, हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातं कॉटन साडीचं. अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला ग्रीन मध्ये दिसत असणार. आणि याचा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा फॅब्रिक आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर चार्ट भेटून जातात. आणि तुम्हाला ही वस्तू जी असते ना, ही सेट टू सेट घ्यायची असते. म्हणजे तुम्ही बघत असतील, तुमची जिथे नजर जाणार ना तिथं तुम्हाला फक्त साडीच दिसणार आहे. म्हणजे तुम्ही बघत आहात ना, ही पूर्ण एका व्हेरायटी आहे, तुम्हाला सगळे तुम्हाला ही साडीच दिसणार आहे. आणि खूप वेगवेगळे कन्सेप्ट आपल्याकडे येत असतात. आता तुम्ही विचार करत असणार की आपल्याकडे काय काय व्हेरायटी भेटते. म्हणजे तुम्हाला दाखवली कॉटनची साडी आणि एक दुसरी दाखवली ती तुम्हाला कॉटन सिल्क साडी. आता ही जी व्हेरायटी आहे तुम्ही बघत असतील, अशा प्रकारे तुम्हाला भेटून जाते. आणि एक मी तुम्हाला आमच्या कस्टमरांसाठी ओपन केलेली जी साडी आहे मी ती तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे ही साडी तुम्हाला भेटून जाते. वाव, अगदी सुंदर ही साडी आहे. आणि हिचा जो लुक आहे ना तो अशा प्रकारे येत असतो. म्हणजे इतका सुंदर याचा लुक येतो ना, याचा मी तुम्हाला पल्लू घेऊन दाखवते की कशा प्रकारे याचा लुक दिसतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर आपल्या मराठीमध्ये असा पल्लू घेत असतात. वाटते की नाही किती छान. अशा प्रकारे जे आपण वेअर करतो ना, अगदी सुंदर याचा लुक येत असतो. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच या.
जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर स्क्रीनवरती नंबर आहेच, तर तुम्हाला तिथं कॉल आणि मेसेज करून हे PDF मागून सिलेक्शन करायचं असतं. आता सिलेक्शन केल्यानंतर प्रोडक्ट कशा रीतीने ठेवलं जात असतं तुम्ही बघत असतील, हे आमच्या कस्टमरांचे हे प्रोडक्ट ठेवलेत, म्हणजे जे कस्टमरांनी चॉईस केलेलं असतं ना ते अशा प्रकारे सगळं असं ठेवलं गेलेलं असतं आणि त्याच्यावरती ना पर्ची दिली गेलेली असते, म्हणजे ज्यांचं पण सेल्समॅन असतील ना त्यांचे हे नाव दिलं गेलेलं असतं. म्हणजे इथे सगळं कस्टमरांचे जे प्रॉडक्ट घेतलेले असतात ना ते ठेवलेले असतात साईडमध्ये, जे कस्टमरांनी चॉईस केलेले आहेत. आता मी तुम्हाला कॉटनची दाखवली, सिल्क साडी दाखवली. आता जर मी तुम्हाला स्टार्टिंग प्राइसची म्हणजे स्टार्टिंग रेंज आपल्याकडे काय आहे त्याची गोष्ट करू तर फक्त 45 रुपीज पासून आपल्याकडे साडी भेटते मित्रांनो. फक्त 45 रुपीज जर का आपल्याला भेटत आहे ना साडी, तुम्हाला एक सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला ही साडी भेटते. म्हणजे तुम्ही बघत असतील ना इथे फक्त तुम्हाला साडीच साडी दिसणार आहे आणि अगदी सुंदर सुंदर तुम्हाला इथे साडीच भेटून जातात. आणि एक सॅम्पल मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे की कशा प्रकारे साडी तुम्हाला भेटून जात असते. तुम्ही बघत असतील अगदी सुंदरीचा कपडा आहे आणि तुमच्या समोरच मी याला ओपन करते. वाव, अगदी बांधणी आणि flower print मध्ये ही तुम्हाला भेटून जाते. दिसते किती छान. अशा प्रकारे तुम्ही जे रनिंग जे चालत असतात अशा प्रकारे ही साडी तुम्ही ठेवू शकतात. अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला हा भेटून जातो आणि वेअर केल्यानंतर कशी दिसते तुम्ही बघतच असणार. तर स्टार्टिंग रेंजची गोष्ट केली होती फक्त 45 रुपीज पासून भेटून जाते. आणि मित्रांनो तुम्हाला आवाज येत असेल एकदम कस्टमरांचा किलबिल आवाज येत असेल तर आता तुम्ही बघत असतील पूर्ण ऑनलाईन कस्टमरांचं पर्चेसिंग चालू आहे. म्हणजे 9 वाजले की कस्टमरांचं येणं चालू होतं आणि तुम्ही बघत असतील कस्टमर येत आहेत, पर्चेसिंग चालू आहे. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना गाईड करत असतात, म्हणजे कशा प्रकारे आपण नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतो, काय व्हेरायटी ठेवायला पाहिजे, काय मार्जिन आपण लावायला पाहिजे आणि किती पिसांचा सेट असतो, हे सगळे जे गाईड आहेत ना आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह करत असतात. प्रॉपर तरीकेने त्यांना ते गाईड करून मगच त्यांना ते इथून पाठवत असतात. जर का तुम्हालाही असं वाटत असेल ना, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर आपल्याकडे व्हेरायटी भेटून जाते. आता हा एक मी सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आता आधी मी तुम्हाला कॅटलॉग दाखवते की याचा लुक कसा येतो. तुम्ही बघत असतील अगदी इंग्लिश कलर हा दिला गेलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 पिसांचा सेट येतो, 5 पिसांचा सेट येतो, अशा प्रकारे तुम्हाला सेट भेटून जातात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर सुंदर हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. म्हणजे ही सेम साडी तुम्हाला भेटून जात असते. तुम्ही बघत असतील सेम साडी तुम्हाला भेटत असते आणि हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, म्हणजे 4 पीस, 5 पीस, 6 पीस. आणि मित्रांनो मी सांगणार आहे माझ्या मैत्रिणींना, माझ्या बायकांना की तुम्ही घरी बसल्या सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे हा बिझनेस जो असतो ना हा आपला स्वतःचा असतो. म्हणून तुम्ही बघत असतील अशा प्रकारे कॅटलॉग तुम्हाला भेटून जातात. आता किती सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कलर चार्ट भेटून जातील. म्हणजे ही ना चेक्स प्रिंट, डिजिटल प्रिंट तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. आणि लिलन फॅब्रिक जे असतं ना, लिलन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जातं, डिजिटलमध्ये तुम्हाला भेटून जातं. म्हणजे कन्सेप्ट तुम्हाला भरपूर इथे भेटून जातात. बघा हे अशा प्रकारे तुम्हाला कलर चार्ट, आता हे सगळे डिझाईन वेगळे आहेत, कलर वेगळे आहेत, बॉर्डर वगैरे सगळे तुम्ही वेगळे तुम्ही बघत असतील. हे एका कॅटलॉगमध्ये तुम्हाला एवढी व्हेरायटी भेटून जाते. आता तुम्ही यांची रेंज वेगवेगळी लावू शकतात, म्हणजे कोणाची तुम्ही 600 रुपये लावू शकतात, कोणाचे 620, 650, अशा रीतीने तुम्ही कन्सेप्ट तुमच्या कस्टमरांना तुमच्या रीतीने देऊ शकतात. आता तुम्ही बघत असणार ना मित्रांनो, हे जे काउंटर आहे ना, आता आपण बघितलं होतं प्रिंटेड काउंटर, जे म्हणजे प्रिंटेड साडीचं, इथे तुम्हाला भेटून जाते वर्क साडी. म्हणजे तुम्ही बघत असतील इथं तुम्हाला पूर्ण साडी जी भेटणार आहेत ना ती कॉटन साडीची भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला इथे अशा प्रकारे सेट टू सेट घ्यायचे असतात, म्हणजे 1 2 3 4 5 पीसचा सेट आहे, म्हणून हे तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतात. असे 5 पीसांचा सेट तुम्हाला घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये कलर तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. अगदी सुंदर कलेक्शन आहेत. हे फक्त मी तुम्हाला दाखवते सॅम्पल, पण आमचे जे काउंटर आहेत ना 24 काउंटर आहेत, पण आजचा जो टूर आहे ना तो फक्त आहे साडींचा. म्हणजे आपल्याकडे कुठल्या कुठल्या साड्या भेटत असतात हे सगळं मी तुम्हाला दाखवते आहे. म्हणजे साडींमध्ये मी तुम्हाला कॉटन साडी दाखवली, कॉटन सिल्क साडी दाखवली, पैठणी सिल्क साडी दाखवली, प्रिंटेड साडी दाखवली, वर्क साडी दाखवली. आणि ज्या काउंटरमध्ये आपण आलो आहोत ना ते काउंटर आहे ब्रायडल साडी, म्हणजे जे लग्नामध्ये चालत असते ना तो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्हाला पार्टीवेअर साडी सुद्धा भेटणार आहे. म्हणजे पार्टीवेअर साडी कशा प्रकारे तुम्हाला भेटते तुम्ही बघत असतील. हे कॅटलॉग आहे तुम्हाला आणि हे तुम्हाला भेटून जातं अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्हाला साडी भेटून जाते. अगदी सुंदर याचा ब्लाऊज दिला गेलेला आहे आणि पॅटर्न वगैरे पण तुम्हाला सुंदर भेटून जातं. आता लग्नाची साडी तुम्ही बघत असणार ना, अशा प्रकारे तुम्ही लग्नामध्ये गेल्यानंतर वेअर करू शकतात. म्हणजे ही जी प्रिंटेड साडी आहे ना आणि तिच्यामध्ये पूर्ण मोतीचा कन्सेप्ट दिलं गेलेला आहे आणि बॅक पॅटर्न ब्लाऊज मध्ये सुद्धा दिलं गेलेलं आहे. आणि जे तुम्हाला दाखवणार आहे बॉक्सेस, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे पॅकिंग असते जी दुल्हन साडी असते. तुम्ही बघत असतील इथे पूर्ण तुम्हाला गोल्डन कलरची बॉक्स दिसणार, एकदम सुंदर असे बॉक्स तुम्ही बघत आहात ना, याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे दुल्हन साडी. अगदी म्हणजे ब्रायडल कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला इथे भेटून जात असतं. याच्यामध्ये आपल्याला खूप सारी मार्जिन भेटत असते आणि याचा जो लुक आहे ना पूर्ण बारीकीचं याचं काम केलं गेलं आहे आणि लुक एकदम सुंदर येत असतो. म्हणून नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे ना मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला फक्त स्क्रीनवरती नंबर दिला गेला त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा. आणि हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवले आहेत ना साडींचे, ते PDF तुम्ही मागून तुमचं नवीन जे बिझनेस आहे तो स्टार्ट करू शकतात. आता भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओला. आणि हा व्हिडिओ, हा टूर तुम्हाला कसा वाटला तो मला नक्कीच सांगशा कमेंटमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ कुठला बनवायचा आहे, तुम्हाला काय बघायचं आहे, कुठले प्रॉडक्ट बघायचे आहेत तेही मला नक्कीच सांगशाल, तर तो व्हिडिओ आपण नक्कीच बनवू तुमच्यासाठी. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जातोय, बेल आयकॉन करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जातोय मित्रांनो, नमस्ते.